तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वेचले गावच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. प्रथमच या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार.
अं, गाव कोणतं तुमचं?
आंबेडकर.
आंबेदरे.
हां.
कोणतं बैल आणलं आज?
आज कसला आणलाय बाहेर?
किसना आला मित्रांनो आंबेदरेचा. आज अं, कसं काय नियोजन असणार, कुणासोबत पळणार आहे काय?
नियोजन आदत वासरू घातलेलं आहे माऊलीकरांचं.
बर,
म्हणजे अजून पळायची गाडी गाडी पळलेली नाही.
पळायची गाडी. किती वेळ गटात पळणार आहे?
गट अजून तरी काहीतरी बाराच्या पुढचं सांगितलं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या खांदी पोहतो हा?
हा दुई खांदी आहे हा.
दोन्ही खांदी. अरे वा. आणि आत्ता मैदान कुठली झाली पंचवीसला, दोन हजार पंचवीसला?
आता भरपूर मैदान हा.
बर, चालतंय, शुभेच्छा तुमचं. तर भाऊ, गाव गाव कोणतं तुमचं?
चौघ पाच जण. नमस्कार. सातारा.
बरं, आज कोणतं वासरू आणले कसं काय?
ही शक्ती म्हणून आणले.
शक्ती आलाय मित्रांनो. अं, गाव कोणतं म्हटलं प्रॉपर?
सातारा.
सातारा प्रॉपर. आज कसं पायरा वगैरे कोण आहे काय?
हा एक घरचाच बैल आहे आपला, सरकार म्हणून.
बरं, मग नाव काय तुझं? सरकार. हे जे काय पहिलंच मैदान काय किती?
पहिलंच आहे मैदान.
पहिलंच मैदान. काय अपेक्षा असणार आहे आज? काय पहिलंच मैदान?
बघा, आम्हाला काय सरळ जरी गाडी आली तरी बरं झालं, बास होईल.
बस समाधान आहे.
त्याला काय अर्थ.
बर, अं, तरी अं, बैल अं, बैलाचं नाव काय म्हटलं? हे शक्ती.
शक्ती.
त्याची काय मैदान कुठली झाली काय?
नाही अजून झालं, पहिलंच आहे आता, पहिलंच करायचं.
पहिलंच. नाही नाही, जो बैल आहे ह्याच्यासोबत पळणार आहे.
त्याची त्याची मैदान तो मुंबईमध्ये ह्याच्यामध्ये पळत होता, बिंजोडला बिंजोडला पळत होता.
बिनजोडला वगैरे पडलं. बर बर. कितव्या गटात पळणार आहे जोडी?
आत्ता सातव्या गटामध्ये पळणार.
सातव्यामध्ये पण. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर्व अं, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वज्रस.
बर, तालुका जिल्हा?
तालुका पाटण, जिल्हा सातारा.
बर, नाव काय वासर?
माहिती आहे.
मायबे. आणि पलीकडचं? ही सगळी घरचीच आहेत का काय?
तो सोन्या सोनापूर.
सोने.
सोनापूरचा आहे सोन्या.
सोनापूरचं. आणि पलीकडचेचं नाव?
शंभू.
शंभू.
सोनापूरचा.
इ- एकाच दावणीची आहेत का काय?
हा, ही दोन्ही एका दावणीतले.
बर बर.
काशी काशी एका दावणीतले.
सर्व म्हणजे मैत्री संबंधातली बैल एकत्र बांधलेत. बर बर.
ही दोन्ही एका जावी सोनापूरची.
आज कसं नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
झाला पाहिजे.
कोणासोबत आहे मायबे? नाव काय याचं?
सोन्या.
सोने आणि मायबे पाळणार आहेत मित्रांनो आज. किती वेळ गटात?
आठमध्ये एक नंबर तास.
बर, मायब्याची कुठं मैदान झाली आत्ता चालूला?
महिला गाडी श्रावणमध्ये खबरवाडीत पळा.
बर,
गटाला राहिली गाडी अठ्ठावीस मध्ये चार नंबर तास.
म्हणजे गट पास केलेलं. बर बर. कोणत्या खांदी पोहतो?
उजवी.
उजवीने. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अ, हिंदकेसरी सावकार सुद्धा दा दाखल झाला बघा या वेचलेच्या मैदानामध्ये.
हा. या या ते मुलाखत.
कुठल्या मैदानात अ, हिंदकेसरी झालं?
खटावमध्ये, कातर खटावात.
हम्म.
औंधाच्या मैदानात झालाय.
बर,
अं, भोसरे व अंगापूर.
चांगली मैदान मारतोय म्हणजे.
हम्म.
कोणत्या खांदी पोहतो?
डावीच आहे.
हा, डावीने.
डावी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
कर भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. करंजकोप.
बरं, आज कोणतं वासरू आणलंय कसं काय?
करंजकोपचा शि शिव आणला.
शिवा आलाय मित्रांनो करंजकोपचं. आज सूर्या.
सूर्य सूर्य सूर्य.
बरं, आज कोणासोबत पळणार सूर्या? काय कोणासोबत आहे तरी पायरा वगैरे?
चांगलं नाही. भावाने काय.
भावानी गेलं. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळतो पळणार आहे?
नाही माहीत पुढे गेलाय बघितलं.
बरं बरं, चला. कोणत्या गांधी पळते वासरू का पहिलंच मैदान आहे?
दुसरं माहिती.
दुसरं मैदान आहे. अरे वा, सूर्या. चला मित्रांनो, नागठाणेकरांचा रायफल सुद्धा आलाय बघा या वेचलेच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. करा दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं जामगाव.
बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
हे काय कान आणलाय, खंड्या आणलाय.
काणा. काणा आलाय मित्रांनो. ह्याचं नाव काय?
खंड्या.
खंडे. गाव कोणतं?
जांब.
जाम. आज कसं नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
पहिला आता झालाय, आता आम्हाला यायला झाला उशीर, त्याच्यामुळे गाडी काय पडली नाही.
बर. नाही.
बघू आता पावती पाकायची आणि परत गाडी आणायची.
बर बर.
पलीकडे दोन बैल यायची.
कुठं मैदान झाले कानाचे वगैरे यापूर्वी?
कानाचं का कारंदवाडीत झालंय, पळशीत झालंय, परत बेलकेवाडीला पडलोय, आटीतला पडलोय.
गुलाल वगैरे झालेत? बर. गुलाल कुठे झाले?
गुलाल नाही, आता ते चौथं मैदान.
नाही झाले. बर बर बर, चालतंय, सुरुवात आहे म्हणजे आता. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि हा कोणत्या कांदी पळतो खंडे?
ह्यो उजवीनं.
उजवीन. चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार नमस्कार. करंजे, सातार करंजे.
बर बर. आज कोणते अं, बैल वासरं आणलेत काय?
आज आपला हिरान तुफान आणला.
हा हिरा का?
तांडव हो.
आणि हा तुफान?
तांडव.
तांडव.
हम्म करंजात.
बर बर. घरचीच आहे दोन्ही?
घरचीच आहे, घर
आज कसं नियोजन का घरचीच गाडी पळणार? घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी आहे, घरचा साज आहे.
पहिल्यांदाच घरची गाडी पळते का? प- पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पहिल्यांदा
बर बर. प कशी वाटते फाटी वगैरे, मैदान कसं बरं?
हे चांगलं आहे, मैदान चांगलं आहे, नियोजन
हां, आपल्या भागात अ, एक अ, चांगलं अशी फाटी तयार होते काय?
रितसर नियोजन चालू आहे, चांगलं आहे.
आणि मला वाटतं पहिलंच वर्ष आहे त्यांचं.
हो, पहिलंच पर्व आहे आणि आत्तापर्यंत नियोजन चांगलं आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार गाडी?
धन्यवाद, thank you. गाडी विसाव्यात.
वीसमध्ये. चला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. किल्ले मच्छिंद्रगड.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
हे काय आपला इंजान.
इंजान आलाय मित्रांनो किल्ले मच्छिंद्रगडचं, म्हणजे आपल्या अं, बबलू चाचेंचं का?
बबलू चाच्याचं गाव ते आमचं एकच, एकाच गावातले आम्ही.
अरे बर बर. आज अं, इंजनचं नियोजन कसं आहे काय, पायरा वगैरे काय?
पैरा वगैरे करंजातला बैल आहे तो महाकाल, त्याच्यावर आपला पायरा होता.
बर. हम्म.
आता चार नंबर गटात पाहिली का
चालतंय. बर बर. काय झालं?
काय मार खाल्ली बघ, एका ढेंग्यानं मार खाल्ली का.
बर बर, असू दे, काय हारजीत चालू असते, हारजीत ही चालूच असते बैलगाडी क्षेत्रात.
चाल चालू
इंजन कोणत्या खांदी पळतो?
उजवी नाही आपला, ठीक आहे, उजवी नाही.
उजवीनं पळतो. अरे वा. बर बर. तरी अं, मैदान कुठली झाली दोन हजार पंचवीस? गुलाल कुठले घेतले?
अं, आपण आत्ता हे तिसरंच मैदान आहे आपलं.
तिसरंच मैदान आहे.
होय, पहिलं आपलं अंगापूरचं दोन नंबर कोरेगाव आणि तीन नंबर ही.
बर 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 बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, मांडवेचा नाग्या पण आला बघा या वेचलेच्या मैदानामध्ये.
Thank
पलीकडच्याच नाव काय? शिवा. गाव कोणतं त्याचं? नागठाणेचं. आणि ह्याचं नाव काय? सुलतान. तो कुठलं गाव? नागठाणेचंच काय? का कसं नियोजन आहे काय ह्याचं?
you. दोन्ही गाडी पळवायची आणि तो आणि ईशो पळवायचे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.